फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं shraddhas kitchenमध्ये. तर oats बाळाला देताना कसे देणार आहे, तर हे क्विकरचे oats establish in eighteen seventy सेवनमध्ये हे इस्टॅब्लिश झालेले खूप सुंदर असे oats आहेत. हार्टसाठी चांगले आहेत, रॅदर नॅचरल होल ग्रेन याच्यामध्ये two percent protein fibre and lasting energy असे, हेल्प टू रिड्यूस कोलेस्ट्रॉल. लहान बाळांसाठी म्हणा, अदरवाईज मोठ्यांसाठी हे खूप हेल्दी आहेत. तर लहान दहा ते बारा महिन्याच्या बाळाला हे कसे द्यायचे, तर हे आणल्यानंतर हे थोडे मिक्सरला फिरवून घ्यायचे, थोड्या पावडर फॉर्ममध्ये याला करून घ्यायचे. एक ते दोन पल्समध्ये ही छान ग्राइंड होतं. खूप जास्त ग्राइंड करायचं नाही आहे, कोर टेक्स्चर ह्याला राहिलं पाहिजे. अशा प्रकारे ग्राइंड करून घेतल्यानंतर हे जे oats आहेत ते रेडी टू कुक किंवा इझी टू कुक होतात आणि इझिली आपण ह्याची मस्त असे कांदा टोमॅटो घालून छान एक सेमी सॉलिड प्युरी आपल्या बाळांना करू शकतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा.